नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय बघा आता शिखर शिंगणापूरला चालत जाणार आहे. विशाल आम्हाला सोडायला येणार आहे, तुम्हाला सांगतो कुठपर्यंत येणार आहे तुम्ही, चौकापर्यंत येणार आहे विशाल सोडायला. चला पुढे दाखवतो तुम्हाला आता. हा, 1 2 3 स्टार्ट.
आपल्या आधीभाऊचं मार्केट.
कसं आहे गावाचं, कसं आहे सर्व भाविक, कसं आहे शिंगणापूरला जाताना सर्वजण कसं आहे पूजा ते करतात का नाही. अरे काढला ना भाऊ. शिवपासून गावातले कावडे नंबर लागते. मग इथून पुढे तुम्हाला पुन्हा दाखवतो, इथलं पुढे तुम्हाला पुन्हा दाखवतो. आता कावडे नंबर आलेला आहे. चालत चालले बघा या सगळं आमच्या गावातलं पब्लिक पब्लिक बाबा पब्लिक सगळे जण आहे. आता तुम्हाला दाखवतो इथलं पुढं. हा, निघाला, निघाला. हा, निघालाय. आम्ही कसं आहे माहिती आहे आता रांजणीकर सर्वजण का नाही आम्ही पायी चालत जातो बघा शिंगणापूरला. गावातलं पब्लिक बघा तुम्ही सगळे भरपूर गावातलं पब्लिक बरा. ही बी सांगतो आमच्या गावातले माणसं आहेत सगळे बघा ही ही सलीम भाई सगळे गावातले पब्लिक. आता कसं आहे रांजणकराची हवा कसं आहे तुम्हाला माहितीच असतं. ही रांजणकर बघा, ही रांजणकर रांजणीचे विद्यार्थी बघा सगळे गावातलं कार्यकर्ते आपल्या. निघला ह्यो या तुम्हाला सांगतो रोहित, योगेश आणि औदुंबर पैलवान, ह्या औदुंबर पैलवान आहेत. इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो नंतर मित्रांनो. घेतला इथून लावला टेन्शन घेऊ नको. औदुंबर पैलवान बघा आमचा रोहित घेतलाय तुला. ओ आणि बाबू पैलवान बघा सांगतो मग सगळे गावकरी, हे आमची 5 नंबरची टोळी आहे गावातलं. ह्या टोळीत कसं आहे भरपूर पब्लिक आहे का नाही, बोलायचं काम नसतं, भरपूर पब्लिक आहे सर्वजण आहे. तुम्हाला सांगतो तंगमध्ये गडी सगळं ओके मध्ये का नाही, बोलायचं काम नाही, भरपूर आहे. एवढं भारी वाटतं का नाही, नादच कळो. हरे हरे ओ भावांनो, तर रांजणकर अजून कसं चालतेतच. आणि हे असा भयंकर कसा आहे हायवे बघा, ही मोदी साहेबांनी केलेला हायवे. आणि हे औदुंबर भाकरे. हा बोल. हा नाही नाही बोल. वाटतंय बघा एकच नंबर बघा तुम्हाला सांगतो, एक नंबर रोड बीड एकच नंबर केले. गावातले काय भरपूर पब्लिक चालाय चालू. हे आमची टोळी नंबर चालता. आता ही दुसऱ्या टोळीला नंबर दिलाय बघा.
आमची टोळी कसं आहे चालायला संपली, आता ही दुसरी टोळी आहे बघा. या टोळीत भरपूर पब्लिक आहे. रांजणकर कसं आहे हो, कसं आहे, रांजणकर ब्रँड म्हणजे ब्रँड असते हो. पब्लिक भरपूर हो पब्लिक. सागर ए हा हर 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 बोला.